खासदार Sanjay Raut यांनी सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांच्यावर गंभीर आरोप केले. संभाजीनगरमधल्या वेदांत हॉटेल मुलासाठी कमी पैशात घेतलं असा आरोप राऊतांनी केला. या हॉटेलसाठी पैसे खोक्यामधून आले होते का, असा सवाल देखील राऊतांनी विचारला. Sanjay Raut यांनी आता Sanjay Shirsat यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले. संभाजीनगरमधल्या वेदांत हॉटेल मुलासाठी कमी पैशात घेतलं असा आरोप राऊतांनी केला. या हॉटेलसाठी खोक्यातून पैसे आले होते का, असा सवाल सुद्धा राऊतांनी विचारला. याला आता शिरसाट काही उत्तर देतात का हे पाहावं लागेल.
संभाजीनगरमधलं एक वेदांत नावाचं हॉटेल आणि त्याची प्रॉपर्टी, बरं का, वेदांत म्हणून जे हॉटेल आहे, धनदा कॉर्पोरेशन लिमिटेड हॉटेल, अत्यल्प मूल्यावर त्यांनी ते आपल्याकडे ती संपूर्ण प्रॉपर्टी प्राईम लोकेशनला आपल्या ताब्यात घेतली. एका मंत्र्याच्या मुलाकडे 67 कोटी रुपये आहेत, जो सामाजिक न्याय विभागाचा मंत्री आहे. एक मंत्र्यांचा मुलगा, त्याचा काही आगापिछा नाही, फार महान नाही, उद्योग क्षेत्रात नावलौकिक नाही, 67 कोटी रुपयाला संभाजीनगरमधल्या प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी विकत घेतली जाते या महाराष्ट्रामध्ये. कुठून आले पैसे? कुठल्या टेंडरिंगमधून आले? कुठल्या कमिशन दलालीमधून आले? एकनाथ शिंदेनी पैसे दिले की अमित शहानी दिले? हा, जे 50-50 खोके आहेत हे.
Zee 24 Taas.